हॅलो नमस्कार, Revathi recipe तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. इथे मी प्लॅस्टिकची पिशवी घेतली, स्वच्छ धुवून घ्यायची आणि हिचा वापर करून मी एक छान रेसिपी दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथे मी लसूण, मिरची, खोबरं आणि कोथिंबीरचे काही देठ घेतलेले आहेत आणि बारीक आपण मिक्सरला वाटून घेऊयात. आता परातीमध्ये दोन वाटी बाजरीचं पीठ घेणार आहे, एक वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी चणा डाळीचं पीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, दोन चमच पांढरे तीळ, जिरं, हळद, अर्धा चमच ओवा. ओवा असा हातावरती चोळून टाकायचा आणि जे आपण वाटण करून घेतलेलं आहे ते टाकूयात. चवीनुसार मीठ, व्यवस्थित असं मिक्स करूयात. छान असं मिक्स करायचं. छान असं मिक्स झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घेऊन पीठ आपलं छान असं मऊ मळून घ्यायचं. पाहू शकता खूप छान असं आपला हे जे आपण पीठ मसाले एकत्र केलेत, खूप सुंदर वास येतोय. छान असं दोन्ही हाताने एकदम थोडं थोडं पाणी घेऊन पीठ एकदम मऊ असं मळून घ्यायचं. अगदी सविस्तर दाखवलेलं आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. पीठ छान मळलेलं आहे आणि जो आपण प्लॅस्टिकची पिशवी घेतलेली तिला अशी मी चौकोनी कट करून घेतलेली आहे. आता त्याचे आपण उंडे तयार करून घेऊयात. आपल्याला किती मोठे छोटे हवेत त्या हिशोबाने. बघा, एवढ्या साईजचे मी उंडे करून घेतलेले आहेत. तर तुमच्या लक्षात आलंच असेल मी ते धपाटे बनवणार आहे. अगदी धपाट्याची काही तयारी न करता आपल्या घरच्या पिठांमध्ये मी अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला दाखवणार आहे धपाटे. पिशवीला आपण छान असं तेल लावून घ्यायचं आणि एक उंडा घ्यायचा. पाहू शकता अगदी मऊ असं पीठ मळलेलं आहे.
आणि आपण ह्या पद्धतीने असं थापून घेऊयात. काय असतं, आत्ताच्या नवीन मुलींना रुमालावरती धपाटे नाही करता येत, त्याच्यामुळे ही सोपी पद्धत, नवीन ट्रिक आहे ती मी तुम्हाला दाखवलेली आहे. असा पेपर आपला जो प्लॅस्टिकचा जो कागद आहे तो असा थोडासा हलका हलका फिरवून घ्यायचा आणि धपाटे आपले थापून घ्यायचे. खूप छान असे होतात, एकदम पातळसर असे करायचे. पाहू शकता छान असे धपाटे आपले थापून घेतलेला आहे. आता त्याला आपण असे छोटे छोटे होल करून घेऊयात. तवा आपला गरम झालेला आहे, तव्यावरती तेल टाकून घेऊयात. आणि आता असा हातावरती धपाटा आपला घ्यायचा आणि हलक्या हाताने कागद काढून घेऊयात. पाहू शकता अगदी व्यवस्थित असा निघलेला आहे. आणि आता आपण तव्यामध्ये टाकून घेऊयात. कडनं तेल टाकायचं आणि जिथे आपण होल केलेले आहे तिथेही आपण थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं. आणि छान असा भाजला की पलटी करून घेऊयात. पाहू शकता खूप छान असे आपले धपाटे होतात. इथे दुसराही मी बनवून दाखवते. तेल लावलेलं आहे आपल्या कागदाला आणि आपण ह्या पद्धतीने धपाटा आपला थापून घेणार आहे. हे बघा, पिशवी आपली अगदी हळूहळू गोल गोल फिरवायची फक्त आणि थापून घ्यायचं. एकदम छान असे होतात आणि एकदम पातळसर असे थापून घेतलेले आहेत. आणि इकडे मी जो तव्यामध्ये जो धपाटा आपल्याला टाकलेला आहे तो छान असा अलटी पलटी करून भाजून घेणार आहे. अगदी खरपूस भाजून घ्यायचा. पाहू शकता भाजलेला आहे. आता दुसरा टाकून दाखवते तुम्हाला. आणि अजिबात पिशवीला आपलं हे चिकटत नाही. पिशवीला आपण तेल लावलेलं होतं त्याच्यामुळे धपाटा आपला तव्यामध्ये टाकलेला आहे, त्याच्यामध्ये आता तेल टाकायचं आणि छान असं अलटी पलटी करून आपण भाजून घ्यायचं. तर अशाच पद्धतीमध्ये मी सगळे धपाटे बनवणार आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहू शकता इथे मी मुगाची उसळ, धपाटे, दही छान असा बेत झालेला आहे. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल.